वडनेर दुमाला येथे गेल्या आठवड्यात आयुष भगत या बालकावर हल्ला करून बिबट्यानं त्याचा बळी घेतला होता. या घटनेनंतरही बिबट्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत असल्याने आणि बिबटे पकडले जात नसल्यानं नागरिकांनी वडनेर दुमाला ते वन विभागाच्या नाशिक कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. वडनेर दुमालाबरोबरच देवळाली कॅम्प, देवळाली गाव, जयभवानी रोड आदी नागरी भागात गेल्या काही दिवसांपासून दिवसाढवळ्या बिबट्याचा वावर होत आहे. त्यामुळे शेतकरी, नोकरदार, विद्यार्थी यांच्याबरोबरच नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण आहे. बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी वडनेर येथे वन विभागानं 9 पिंजरे लावले आहेत, तरीही बिबट्या मोकाट फिरत आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत होण्याची वेळ आली आहे. नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. त्यामुळे बिबट्याचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी नागरिकांनी मोर्चा काढला. यावेळी देवळाली गाव, विहितगाव, वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब, दाढेगाव पाथर्डी पंचक्रोशीतील नागरिक सहभागी झाले होते. हा मोर्चा बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या मुलाच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तसेच संपूर्ण गावाच्या आणि परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांना बिबट्यापासून सुरक्षा मिळावी यासाठी होता. वनविभागानं बिबट्यांना जेरबंद करण्याबाबत धडक कारवाई करावी, नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली.
तुम्ही पण माणसं आहात, तुम्ही अधिकारी आहात, तुमच्या याच्यावर आम्ही आहोत, परंतु जर तुम्हाला जर तो आवाक्यात येत नसेल तर तो शूटआउट केलं पाहिजे, त्याला मारलं पाहिजे, दिला पाहिजे. त्यामुळे आपण आता त्यांना काही अवधी देऊ, त्यांना परमिशन त्या ठिकाणी घ्यावं लागेल. आणि आम्ही ते मध्ये भांडलो, सांगितलंय नरभक्षक जर बिबट्या असेल तर त्याला शूटआउट करता येतं. हा कायदा वन संरक्षण त्यांच्यामधला आहे आणि ती मागणी आम्ही तिथं मान्य केलेली आहे. या ठिकाणी एवढीच मागणी आहे की जर आपल्याला परमिशन मिळत असेल तर आपण लवकरात लवकर तो निर्णय घ्यावा.
होता, नागरिकांचा आक्रोश या ठिकाणी दिसला. वन विभागाने देखील 7 दिवसांचं आश्वासन दिलेलं आहे. काय आपली पुढची भूमिका असणार आहे आता?
वन विभागाने 7 दिवसात जर खरंच कारवाई केली नाही तर आम्ही पुढचा जो मोर्चा आहे, आमची ग्रामसभा घेऊन संपूर्ण पंचकृषीला एकत्र घेऊन पुढचा निर्णय आम्ही घेणार आहोत. पण पुढचा निर्णय आमचा हा वन मंत्र्याच्या बंगल्यावरती असेल.
कोणत्या पिंजऱ्यात कोंडा?
जात आहे. मी तुम्हाला हेच आश्वासित करतो की पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडली त्या दिवशीपासून आमचे लोक आहे त्या परिस्थितीत जागेवरती पूर्ण वेळ आहेत. आपल्यातले पण काही लोकांचं जितक्या संयमाने, जितक्या सहकार्याने आम्हाला आपण साथ दिली, माझी आपल्याला विनंती हीच राहील की बिबट्या पकडणं हे तसं म्हटलं तर सोपं काम नाही आहे. म्हणजे कदाचित आपण राहता, आपण रोज वावरता त्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे की तो प्राणी इतका चपळ, इतका हुशार आहे आणि इतक्या म्हणजे दिसतो, क्षणात दिसतो आणि क्षणात नसतो. आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतो तेव्हा लक्षात येतं की आपल्या घराच्या उंबरठ्यावरती येऊन बसला होता काल रात्री आणि नंतर मग सकाळी आपण त्याच उंबरठ्यावरती वावरत असतो, दिनचर्या आपली मांडत असतो.
सो ही अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सगळे जगता हे याचे आम्हाला पूर्ण ज्ञान आहे. फक्त होतं असं की ज्या वेळेला आता आम्ही चर्चा करत होतो मगाशी, तेव्हा असं सांगितलं गेलं की साहेब तुम्हाला प्रत्येक वेळी गावकरी व्हिडिओ पाठवतात, माहिती पाठवतात आणि तुम्ही मग त्या ठिकाणी जाऊन त्या बिबट्याला पकडत का नाही? मग मी आता जसं म्हटलं तसं आता कालचीच घटना आहे की आपल्याचपैकी एका जे आपले शेतकरी आपले बंधू होते की ते त्यांच्या शेतात काम करत होते, त्यांना जसं बिबट्याचा आवाज आला किंवा त्याच्या अंगावर धावून आल्याचं हे झालं, आमच्या लोकांना त्यांनी कळवलं, आमचे लोक जागेवर पोहोचले. एक साधारण अंदाज होता की त्या गवतामध्ये किंवा समोरच्या भागामध्ये कुठेतरी बिबट्या असू शकतो. आता त्या क्षणाला आपण त्या बिबट्याला पकडायचा विचार केला तर आपली जी काही 5-10 मंडळी असतील आणि जर का त्याला घेरून पकडायचं असं आपण ठरवलं तर त्या नियोजनामध्ये जे आपल्याला साध्य करायचं आहे ते होण्याच्या ऐवजी एखाद्याला वेगळा इन्सिडेंट होऊ शकतो. आपल्याला हे काम करताना अत्यंत खबरदारीने करावं लागतं. म्हणजे ही जी मी सांगतोय हे नुसतं सांगण्यासाठी नाही, अशाच प्रकारची घटना एक 7 दिवसापूर्वी आमचे लोक जेव्हा सिन्नरच्या भागामध्ये करत होते तर समोरच्या बाजूने कोणीतरी दुसऱ्या बाजूने आलं आणि म्हणून मग आमच्याच कर्मचाऱ्यावरती देखील हल्ला झाला होता. सो ही परिस्थिती आम्हाला हाताळायची जेव्हा असते तेव्हा सगळ्यांचं सेफ्टी, ॲनिमलची सेफ्टी तर आहेच आहे, पण आपल्या लोकांची जे आपले लोक यामध्ये कार्यरत आहेत त्यांची सेफ्टी आणि मग त्या गावकऱ्यांचं जे आपली जी गावकऱ्यांची मागणी आहे तिथून त्या बिबट्याला नेणं आहे, काय करणं आहे, ते सर्व प्रयत्न आपल्या आपल्या हातात आहेत. म्हणजे हा पण एक मुद्दा मगाशी चर्चेत आला की आपण याला पकडत का नाही होत. तर मी आपल्याला सगळ्यांना हे सांगू इच्छितो की मी जेव्हा आपल्या दादांकडे व्हिजिट केली त्या दिवशी तेव्हा आमचं चर्चा हीच झाली की आत्ता आपण 4-5 दिवस झाले पिंजरे लावले, एवढं सगळं केलं, पण बिबट्या काय हाताशी आलेला नाही, मग करणार काय? तर मग त्याच वेळेला मी त्यांना म्हटलं होतं की आता आत्तापर्यंत फक्त समजा बिबटे आपण पिंजरे लावून पकडण्याचा प्रयत्न करत होतो, याच्या पुढे मात्र आपण त्याला आपल्याकडे जे ट्रँक्युलायझिंग गन असतात किंवा जे पुढची आपण जी पायरी म्हणतो ती पायरी आम्ही ऑलरेडी चालू केलेली आहे. म्हणजे असं नाही की आज रोजी आपल्याला बिबट्या दिसला तर त्याला आपण गनने बेशुद्ध पाडू शकत नाही, पाडू शकतो. पण वातावरण बघा, म्हणजे मी यासाठी सुरुवातीला म्हटलं की आपली जी भावना तीव्र आहे हे आम्ही जाणतो का, तर आज एवढा पाऊस आहे, एवढी अशी परिस्थिती असताना देखील इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे उभं राहिलात आणि आपल्या भावना आमच्यासमोर व्यक्त करत आहे. ही गोष्ट समजून तिथे जेव्हा आपले लोक हे काम करतात की बिबट्या पकडायचा आहे, पावसात त्यांना हे काम जेव्हा करावं लागतं की त्या अडचणी देखील ते सांभाळून करतात. मी असं नाही म्हणत की त्याच्यामध्ये समजा आमच्याकडनं काही कमी राहत असेल तर आपल्याकडनं आम्हाला नक्कीच तुम्ही सांगा, ते देखील आपण करू. काही अंशी आमच्याकडे समजा आता 2 टीम आहेत तर आता चर्चा अशी पण झाली की आपण आणखी 2 टीम लावू, म्हणजे जितक्या लवकर आपल्याला तो बिबट्या पकडायचा तो पकडायचाच आहे, हे मी आपल्याला आश्वस्त करतो.
मोर्चामध्ये शिवसेनेचे नेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, मसूद जिलानी, माजी नगरसेवक केशव पोरजे आदींसह मान्यवर सहभागी झाले होते. शिष्टमंडळानं वनाधिकाऱ्यांना बिबट्या जेरबंद करण्याबाबत निवेदन दिले.